मी धम्मदर्शी प्राचार्य एन के सावळे. धम्म बांधवांनो, आपणा सर्वांना जय भीम. बांधवांनो, संत गाडगेबाबांचा एकुलता एक मुलगा वारला तरी गाडगेबाबांच्या डोळ्यातून अश्रूचा एक थेंबसुद्धा आला नाही. यावर ते म्हणतात, असे किती गेले कोट्याने, का रडू एकासाठी. गाडगेबाबासारखा संत आता पुन्हा होणे नाही. पण सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महापरिनिर्वाण झाले तेव्हा गाडगेबाबा सतत चौदा दिवस रडत राहिले आणि पंधराव्या दिवशी म्हणजेच वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी त्यांचे परिनिर्वाण झाले. राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन.